शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण हळद पिकामध्ये आले आलेलो आहोत. आपण एक आठ दिवसाआधी एक असा व्हिडिओ काढला होता की शेतकऱ्याच्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटी आहेत, त्याच्यामुळे काही शेतकरी त्याला करपा समजतात किंवा काहीतरी अं, पिकावर एक संकट आला अशा प्रकारे मग खत द्या, फवारणी द्या, अशा प्रकारचे त्याचे फोन येत असतात. आणि आता त्या दोन दिवसापासून असे फोन यायला लागले की भाऊ आमच्या शेतामध्ये फुलं यायला लागले हळदीले. शेतकरी बंधूंनो, तर हे फुलं येणारे व्हेरायटी आहे. आता आपलं पीक काही फुलायचं नाही, त्याच्यामुळे आपल्याला फुलाचं काही आवश्यकता नाही. पाहू शकता अशा प्रकारची फुलं येतात. आता ही एक व्हेरायटी मुळात वेगळी, हिचं जे देठ आहे हे लांब देठ आहे, पा- पाहू शकता इथून सुरुवात झालेलं देठ आणि इथून याचा लांबट पान आहे, म्हणजे या झाडाला करपा लवकर येणार. ही व्हेरायटी पण लवकर वाढलेली आहे आणि या व्हेरायटीला माल पण उत्पन्न पण आपलं कमी होणार. महत्वाची गोष्ट आहे की जास्त जर फुलं असतील तर हे फुलं आपण इथून असे कट करा, कारण आपल्याला फुलाचं काही काम नाही. हे फुल काय करणार, जमिनीत पडलेले जे अन्नद्रव्य आहेत हे पिकाला या फुलासाठी जास्त खर्च होणार. वरी वरी पानाले किंवा माल लागण्यासाठी याचा अं, म- नंतर अन्नद्रव्य कमी पडणार व पिकाची ताकद, जमिनीत पडलेली ताकद पूर्ण हे फुलंच घेणार. त्याच्यामुळे फुलं जर लागले असतील तर फुलं एकट करा, जास्त प्रमाण असेल तर, आणि कुठं मोठं असेल तर त्याचा काही विचार करू नका. ह्या करपा समजून याच्यावर कुठे फवारणी गिवारण्या घेऊ नका. रेग्युलर जे आपले अन्नद्रव्य व्यवस्थापन चालू आहे, जसे की आज दीडशे दिवस झालेले, आज पोटॅश आणि फॉस्फरसची गरज पिकाला जास्त आहे, ज्याला आपण स्फुरद आणि पालाश म्हणतो. शेतकरी बंधूंनो, हे ज्यावेळेस आपण खतं टाकायला लागलो त्यावेळेस जीवाणू खताचा वापर करा. आपल्याकडे प- स्प- स्फुरद आणि पोटॅश उपलब्ध करून देणारे जीवाणू खत आहे, या खतासोबत त्याचा वापर करा, म्हणजे आपले जो माल लागायला लागला त्याचं वजन वाढण्याचं काम करेल, जास्तीत जास्त माल लागेल व आपल्या उत्पन्नामध्ये भर पडेल. आज आपण अं, वेलतुरा गावामध्ये आलेलो आहोत. इथली ही कंडिशन अशी आहे. शेतकरी बंधूंनो, सोबत जर सड लागली असेल तर सडीचे पण औषध आपण वेळी सोडले पाहिजे. पाण्याचं नियोजन हे पाहिजे त्याप्रमाणे केलं पाहिजे, तरच सड लागणार नाही. आणि जास्त पाणी दिल्यानं पण आपले वॉटर सोल्युबल खते वाहून जात असतात, त्याच्यामुळे त्याचं एक नियोजन आपल्याला करायचं. धन्यवाद.